गंगा माता पिता तयाचिया तयाचिया ते कन्या पुत्र होती जे सात्विक, ते कन्या पुत्र होती जे सात्विक, ते कन्या पुत्र होती जे सात्विक.
गंगा माता पिता तयाचिया ते कन्या पुत्र होती जे सात्विक, ते कन्या पुत्र होती जे सात्विक, जे सात्विक.
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे.
तयाचा हरिक वाटे देवा.
ते कन्या पुत्र होती जे सात्विक, ते कन्या पुत्र होती जे सात्विक.
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे.
अखंड चिंतन विठोबा, अखंड
अखंड चिंतन विठोबाचे, ते कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
कोणी कन्या पुत्र होती जे सुखीत, कोणी कन्या पुत्र होती जे सुखीत.
वाटे देवा दयाचारी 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 वाटे देवा
कोणी कन्या पुत्र
होती जे सफेद कोणी कन्या पुत्र होती जे सफेद.
तुका म्हणे माझ घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझ घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे माझ घडो त्याची सेवा. तुका तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, घडो त्याची सेवा. तुका म्हणे माझ घडो त्याची करी माझा देवा पार नाही, करी माझा देवा
तयाचा हरिका देवा, तयाचा हरिका.
पांडू, ए पांडू, अगं पंचपाळ झाले पंचपाळ.
कन्या पुत्र
इकडे या.
Hello hello hello.
इथं बस बा. हो, ढोलकीवाले महाराज मी हा आ. गणपतीचं हो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
महाराज.
ओम गणानात्वं रवि शुक्रं बृहस्पते ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मनि देवता देवी गायत्री छंद विनियोगः. मनोजवं मारुति तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सजयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरीव नाशी विघ्नानां. या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावना या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृति वृदेव सदा वन्दिता समं पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुलंघयते गिरिं यत्कृपा तत्महं वन्दे परमानन्दं माधवं. नारायण नमस्कृत्य नरचैव नरोत्तमं देवी सरस्वती जैव ततो जयमुदीरयेत. नमः शिवाय. सांबाय सगणाय ससुनवे सनंदिने सगंगाय सविषाय नमो नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. समचरणं सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणे मंडनं मंडनानां तरुणतुलसी माला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहंसं विठ्ठलं चिन्तयामि। गणेश शरणं शरणं गणेश, गणेश शरणं शरणं गणेश।
गणेश गणेश
गणेश शरणं शरणं गणेश, गणेश शरणं शरणं गणेश।
गणेश शरणं शरणं गणेश गणेश शरणं शरणं गणेश।
बुद्धिविनायक शरणं गणेश,
विनायक शरणं गणेश।
बुद्धिविनायक शरणं गणेश,
विनायक शरणं गणेश।
सिद्धिविनायक शरणं गणेश,
विनायक शरणं गणेश।
सिद्धिविनायक शरणं गणेश।
विनायक शरणं गणेश।
गणेश गणेश शरणं शरणं गणेश। हा, पाच वाजवा. गणेश गणेश शरणं शरणं गणेश, गणेश शरणं शरणं गणेश।
गणेश शरणं गणेश गणेश शरणं
बुद्धिविनायक शरणं गणेश,
विनायक शरणं गणेश।
सिद्धिविनायक शरणं गणेश।
विनायक शरणं गणेश।
गणेश शरणं गणेश, गणेश शरणं शरणं गणेश, गणेश शरणं शरणं गणेश। हा, म्युझिक लागल का तुमच्या कामात?
बोलो गजानन भगवान की जय. वंशी विभूषित करा पीतांबरादारुण बिंब फलोदरोष्टां रघुनेन्द्र सुगारविंद नेत्रात् कृष्णात् पर किमपि तत्त्वं न जायते.
तो सुख तो सुख करता.
थांबा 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 थांबा
हा
बरोबर थांबा थांबा थांबा.
म्हणू
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णं वयं नमः. अखंड हरिनाम सप्ताहातील आजचा हा पाचवा दिवस, पाचव्या दिवसाची सेवा. श्रीमद भागवत कथेच्या कथेचा विस्तार सांगत असताना वेदरूपी कल्पवृक्षाचं पिकलेलं फळ म्हणजे भागवत आहे. म्हणून महर्षी व्यास ऋषी लिहत असताना भागवत संहितामध्ये वर्णन आहे महाराज, सदा सेव्य सदा सेव्य श्रीमद भागवती कथा.
हॅलो.
जोपर्यंत त्या कंठामध्ये प्राण आहे तोपर्यंत भागवताचं श्रवण करायला सांगितलेलं आहे. भागवताचं भागवत कथेचं रसपान करायला करायला सांगितलेलं आहे. कथे अनेक आहेत महाराज, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं. कपोल कपोल कल्पित कथे वेगळे, दंतकथा वेगळे, परंतु भगवंताची कथा कसा आहे हो? हं? कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम. कोणाकोणाचा त्रिवेणी, कोणाकोणाचा संगम आहे महाराज? देव, भक्त आणि नाम. देवाचं आणि भक्ताचं आणि भगवंताच्या नामाचं संगम आहे. म्हणून याला कथा त्रिवेणी संगम. म्हणून महाराज कथा कोणाचा आहे हो? कथा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं लीला लीला या श्रीमद भागवत कथेमध्ये सांगितलेलं आहे बरं का. म्हणून महाराज त्या भगवंताला या ठिकाणी आपण नमन करणं गरजेचं आहे आणि त्या भगवंताचं नामचिंतन करणं कलियुगामध्ये तीच साधना श्रेष्ठ साधना सांगितलेलं आहे बरं का. कली उद्धरती कीर्तनात. कारण काय, अनेक युगामध्ये ही साधना आपल्याला करता, वेगवेगळ्या युगाची वेगवेगळी साधना सांगितली महाराज. हं कृता ध्यायित विष्णू त्रेतायाम यजतो मुखे द्वापारे परिचर्याया कली कीर्तनी कली उद्धरती कीर्तनात. म्हणून कलियुगी माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये सोपी साधना तुम्हा आम्हाला सांगितलं आहे सांगितलेलं आहे बरं का. कारण काय, तुलसी रामायणामध्ये सुद्धा वर्णन करत असताना गोस्वामी तुलसीदासांनी सुद्धा तेच सांगितले, कलियुग केवल नाम आधारा.
सुमिरो सुमिरो पार पार भवसार. या भवनदीमधून जर आपल्याला पहिल्या थडीला जर जायचं असेल तर कलियुगामध्ये केवळ आणि केवळ भगवंताचं नामचिंतन. हो, तुम्ही कृष्ण कृष्णाची भक्ती करा, रामाची भक्ती करा, फलश्रुती तेवढीच आहे. भगवान शंकराची भक्ती करा, भगवान शंकराचं नामचिंतन करा, फलश्रुती तेवढंच आहे. शक्तिमातेची तुम्ही उपासना करत असाल तर शक्तिमातेची उपासना केलं तर फलश्रुती तेवढंच सांगितलेलं आहे. गणपती बाप्पाची सेवा केली तर फलश्रुती तेच आहे आणि सूर्याची सेवा केलं तर सूर्य फलश्रुती तेच आहे, बरोबर. आणि या पंच या देव पंचायतनाला सोडून इतरत्र देवाची उपासना जर केलं तर आपलं या ठिकाणी उद्धार होणार नाही बरं का. आपल्याला जर उद्धार करून घ्यायचा असेल तर हे पण देव पंचायतनामध्ये जे पाच देवता सांगितलेले आहेत त्या पाचच देवाची उपासना आपल्याला करायचं आहे कलियुगामध्ये. म्हणून महाराज कलियुगामध्ये सगळ्यात सोपी आणि श्रेष्ठ साधना कोण कोणती साधना आहे? ते भगवंताच्या नामाची साधना आहे बरं का. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला
कृष्ण हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
भारी म्हणा, भारी म्हणा. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हॅलो हॅलो. नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. पळवा पळवा पळवा.
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. नारायण वासुदेवा. मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. नारायण वासुदेवा.
हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव. योन्तं प्रविशं मम वाचमिमा प्रसुप्तां संजीवनित्यखिलशक्तिधरा सुधाम्नाम् अन्यौ शास्त्रचरणश्रवणं त्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. म्हणून महाराज काल आपण अनेको स्कंदाचा विचार करत असताना अवताराची कथा आपण पाहिलं आणि त्याचबरोबर काल ध्रुव बाळाची कथा, हे माईक थोडं दुसरं घ्या. हे घ्या. खाली गाळलं. काल आपण ध्रुव बाळाची कथा या ठिकाणी पाहिलेला. प्रियव्रत आणि उत्तानपाद, उत्तानपाद उत्तानपाद राजाला दोन दोन बायका होत्या महाराज. ध्रुव बाळाची कथा काल तुम्ही श्रवण केलात. अघोर असं तप साधना याच युगामध्ये वयाच्या पाचव्या वर्षी महाराज राज्याचा त्याग करून, भोगविलासाचा त्याग करून, जे खेळायचं वय आहे आणि त्या वयामध्ये अरण्यात जाऊन जे आहे ते तप साधना, महर्षी नारदांची भेट झाली. नारदांना गुरुस्थानी मानलं आणि नारदांनी जसं जसं मार्गदर्शन केलं होतं त्याच पद्धतीनं ध्रुव बाळानं तपश्चर्या पुरस्चरण केलं आणि त्याच पुरस्चरणाच्या तपश्चर्येच्या जोरावरती अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक, ऐका महाराज, योग्याच्या ध्यानात सुद्धा नाही, योगिया दुर्लभ तो म्या देखील साजन.
तुम ले साजन.
जो परमात्मा योग्याला दुर्लभ दुर्लभ आहे, जपी तपी अनुष्ठानी एका पायावर तप करणारे काही काही जणांचे केस पिकले महाराज, आयुष्य वेचले, परंतु देव स्वप्नात नाही बरं का, लक्षात ठेवा. परंतु पाच वर्षाच्या लेकराला काय केलं हो साधना? ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. कधी जागृती, स्वप्नी, सुषुप्ती तिन्ही अवस्थेमध्ये अगदी पाचव्या वर्षी घराचं, राज्याचं, मातेचा त्याग करून, पित्याचा त्याग करून जे आहे ते तपश्चर्याला जाऊन त्या तपश्चर्याच्या बळावरती जो परमात्मा वेदांनाही कळलेला नाही तो ध्रुव बाळाला कळाला बरं का. ध्रुव बाळाला दर्शन दिलं आणि ध्रुव बाळा अनेक वर्ष राज्य केला ध्रुव बाळ, आणि शेवटी अढळ पदावर आरूढ त्या ठिकाणी झाले. असा हा परमात्मा आहे. उपमन्यूनं काय मागितलं होतं हो देवाला? एक वाटी दूध मागितलं होतं. काय मागितलं होतं? एक वाटी क्षीर मागितलं होतं. तर त्याला क्षीर सागर देऊन त्याचा गौरव केला बरं का. असा हा परमात्मा आहे. म्हणून दे देवाला देण्याचं देण्याची भावना देवाला ठेवली पाहिजे बरं का. काही काही ठिकाणी तर या परमात्म्याचे वाभाडे काढले महाराज संत महात्मे, शिव्या दिले बरं का. अरे अरे इट्या मूळ मायेच्या कार्ट्या.
कारट्या.
हो, तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये देवाचे वाभाडे काढले. गांड्या तरी भावाचा अंकित म्हणले देवाला. काय म्हणले? गांड्या तरी भावाचा अंकित. आणि काय एवढंच नाही, भक्ताचे उष्टे खातो म्हणले. खा खाला की नाही परमात्मा उष्टे मला सांगा. हा, काल गोड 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 अभंग म्हणले होते आमचे हनुमंत महाराज. कोणतं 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 होतं होते प्रमाण? जब मेरे राम जी का आवन होगा, हाँ, म्हणा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन.
सुदाम जी के पोहे, सुदाम जी के.